तर मंडळीनो चला तर आता एक महत्त्वाची वस्तू आपण सांगितली होती, नवीन रेसिपी एक बनणार होती, त्यासाठी चला बनवूया नवीन रेसिपी. आचार्य आमचे बनवतात. चला सर, कढईत तेल टाकलेला असा,
तेल हा पहिले सफेद तीळ.
सफेद तीळ, सफेद तीळ टाकून घेतलेले असत, चांगले भाजून घ्यायचे तेलात. बघू शकता कसे उडतात ते तेलात. त्याच्यानंतर झेजरलेली लसूण, चेचलेली लसूण टाकलेली असा. एक आगळी वेगळी नवीन रेसिपी असा. असे रेसिपी तुमका चांगले कोकणातच आपल्या बघूक गावतले. चिकनचा लोनचा रेसिपीचं नाव आहे चिकनचा लोनचा. आचार्य असत आमचे, नाव सांगा तुमचा.
संजय भाई,
संजय भाई, कणकवली.
कणकवली.
जेवणाचे सगळे ऑर्डरी घेतात. मोबाईल नंबर त्यांचा देईन मी खाली. तर आता आपण चांगला आला आणि पांढरे तीळ भाजून घ्यायचे असत, लसूण आणि पांढरे तीळ. आता टाकूचा असं मसालो आपल्या मिरची पूड किती आहे?
मिरची पूड, मिरची पूड एक साधारण पाव किलो, 5 किलोसाठी पाव किलो.
पाव किलो. किती किलो? 5 किलोसाठी पाव किलो. म्हणजे जर लोणच्याचा प्रमाण आपण घेतो तसाच प्रमाण घ्यायचं असा. आता टाकूचा आपल्या बॉईल केलेला चिकन, आधीच बॉईल करून घेतलेला असा, या
15-20 मिनिटं बॉईल केलेला, 15-20 मिनिटं
छानपैकी बॉईल करून घेतलेला चिकन टाकलेला असा. तेलात लसूण टाकलेली असा, पांढरे तीळ, त्याच्यानंतर मिरची पावडर आणि त्याच्यात टाकलेला बॉईल केलेला चिकन.
चिकन.
बघू शकतास तुम्ही कलरच कसं लोणच्यासारखं येईल तो. हे बघा, बघू शकतास तुम्ही, एक नंबर.
त्याच्यानंतर बेडेकर लोणचा मसाला.
त्याच्यानंतर बघा बेडेकर लोणचा मसाला, म्हणजे लोणच्यात जो मसाला आपण टाकतो तर बेडेकरचा पॅकेट असा बघू शकतास, बेडेकरचा पॅकेट टाकलेला असा या. आपल्या चवीप्रमाणे मीठ, चवीप्रमाणे जसा होया तसा तुम्ही टाकू शकता. एकदम साधी आणि सोपी पद्धत हा, पण नवीनच पद्धत, आगेवेगळी, कोणाक माहिती नसतात ही पद्धत. आपण नवीनच टेस्ट करणार असो खाऊन. तुम्ही बघू शकतास, तुम्ही बनवू शकता घराकडे, एकदम सोपी पद्धत असा. बघू शकतास लोणच्यासारख्याच एकदम कलर इथलो असा, एक नंबर. तर आता ही लिंबुवा टाकूची आपल्या, साधारण 5 किलोसाठी 7-8 लिंबुवा तुम्ही त्याच्यात बियो पडू नये म्हणून आपण चाळणीत गाळून घ्यायची असत.
तर आपण याच्यामध्ये 7-8 लिंबू टाकूचे असत, ते कापून घेतलेले असत, बघू शकता तुम्ही. तर एकदम सोपी आणि साधी पद्धत आहे. तर लिंबू टाकल्यावरती एकदम मस्तपैकी मिश्रण मिक्स करून घ्यायचा. तर आता लिंबू टाकून झाला, छानपैकी हलवून घ्यायचा एक नंबर. तर लिंबू सगळीकडे लागा होया मिश्रण, बघू शकतास तुम्ही.
जरा लिंबूचा पाणी ना सुकला काय झाला.
हां, तर मंडळी बघू शकतास तुम्ही, एकदम साधी सोपी एक नंबर पद्धत आहे.
केला केला आता वाटाप घातलो काय झाला.
त्यामुळे तुम्ही पण घराकडे बनवू शकतास आणि टेस्ट करून तुम्ही सांगू शकतास कशी झाली ती. 35 किलो 40 किलो ना, 40 किलो चिकन सुक्या, अजून वाटाप घालूचा बाकी आहे. तर चिकन रेडी असा, रस्सो रेडी असा आणि इकडे हा वेगळा कलेजी फेटा बनवूचा असा, तो पण बनवू, व्हिडिओ बनवू घालू तो बनवेन. आलं लसूण पेस्ट, खोबरा आणि ह्या वड्याचा पीठ ना, आणि ह्या वड्याचा पीठ. तर वडे, चिकन आणि ह्या बघा ह्या वाटा पण काढलेला असा, बघू शकतास. हो. तर मंडळीनो यजमानी बघू शकतास तुम्ही, नवरदेवाचे वडील एकदम जॉली माणूस बघू शकतास, एकदम बरखास, कधी पण मागे पुढे बघणार नाही, खर्च करूच असत किंवा काही असत, एक नंबर जॉली माणूस. मी मित्रासारखंच राहतोय, माझे काका आहेत पण आम्ही एकदम मित्रासारखे राहतो.
आता आम्ही मंडपात चाललेलो.
चला आता मंडपात जातो आम्ही, हळदीचा कार्यक्रम चालू होतो थोड्याच वेळात. तर आता आपण रेसिपी आपण बघितली आता छानपैकी, आता बघूया हळदीचा कार्यक्रम. चला तर हळद लावूच्या आधीची प्रोसिजर.
तुमच्या कुटुंबातले माणसं आहेत ना, त्यावेळेला तुम्ही काढला घेता का? असं काढत नाही नवऱ्यासोबत.
आता रे इकडे हात दाखव. हा बोल काहीतरी, फोटो नाही काढत आहे, काय पण बोल. काय आज हळदीचा ना चालू आहे आता,
हळदीचा कार्यक्रम उत्तम झाला. चालू आहे हळदीचा कार्यक्रम उत्तम झाला.
आणि लग्नाला या.
लग्नाला या.
सहकुटुंब सहपरिवार.
ह्याच्यावर टाकणार तो
हा
सहकुटुंब सहपरिवार लग्नाला या नातवाच्या
Kokancho Pavan.
3 तारीखला.
3 तारीखला.
तर मंडळीनो, फॅमिली बघू शकतास तुम्ही. अजून फॅमिली इलेली नाही आहे. अजून फॅमिली आमची भरपूर मोठी आहे, पण ही तात्पुरती फॅमिली जमा झाली आहे. ही फोटोत रवत नाही एवढी फॅमिली आहे, तर मी व्हिडिओत घेत आहे.
तुम्ही इकडे या, या साईडला या ना.
अजून लय फॅमिली मोठी असा, पण एवढीच अजून फोटोत ॲडजस्ट होत नाही आहे. तर मी सगळ्यांका व्हिडिओत घेत आहे.
दादा, तुम्ही या साईडला या ना, लेडीजला या.
सजलाय दारी लक्ष्मीच्या पावलानी आली.
टिंग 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 टिंग.
टिंग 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 टिंग.
वक्रतुंड महामे देव सर्वकार्येषु सर्वदा.
Ladies and gentlemen, I want you all to put your hands up in the air and now.
Kokancho Pavan.